मिरजेत किरण कांबळे यांची विविध संघटना पक्षाच्या स्वागत कक्षाला भेट. मिरजेत गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका संघटक किरण कांबळे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह मिरवणुकीतील सर्व संघटना आणि पक्षांच्या स्वागत कक्षाला भेटी दिल्या.
मिरजेतील गणेशोत्सव हा पश्चिम महाराष्ट्रातील आणि उत्तर कर्नाटकातील मोठा सण म्हणून ओळखला जातो. मिरजेतील गणेश विसर्जन मिरवणूक ही सर्वात जास्त चालणारी मिरवणूक म्हणून ओळखली जाते. कालच्या गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका संघटक किरण कांबळे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह मिरवणुकीतील सर्व संघटना आणि पक्षाच्या स्वागत कक्षाला भेटी दिल्या. यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची एक टीम तयार केली होती, तर शिवसेना लढवण्याचे काम ते करत आहेत. त्यांनी गणेश उत्सवाच्या दरम्यान भेटी देऊन आपल्या पक्षाला उभारी दिली आहे. तर यावेळी त्यांचा विविध पक्षांनी आणि संघटनांनी सत्कार केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.